एक महत्त्वाची अपडेट, manoj jarange हा शरद पवारांचा सुसाइड बॉम्बर आहे असा मोठा दावा भाजपा आमदार sanjay kenekar यांनी केलाय. mumbai मध्ये मराठा आरक्षणासाठी मराठा समाज आक्रमक झालाय. जरांगेंचं आरक्षणासाठी उपोषण सुरू आहे आणि अशातच संजय केनेकरांच्या विधानानं चर्चांना उधाण आलंय.
शरद पवारांचा एक सुसाईड बॉम्ब म्हणून जरांगेंकडे पाहिलं जातं आणि खऱ्या अर्थानं हे नुकसान boomerang होणार आहे. हा सुसाईड बॉम्ब त्यांनी व्यक्तिगत द्वेषापोटी शरद पवारांनी हा devendra fadnavis यांच्यावर हा बॉम्ब सोडलेला आहे, परंतु निश्चित हा boomerang होणार आहे. समाजाचं नुकसान sharad pawar करताय. हा सुसाईड बॉम्ब शेवटी समाजाला घेऊन खऱ्या अर्थानं नुकसान पोहोचवणार आहे आणि त्यामुळे निश्चितपणे याचे परिणाम maharashtra ला भोगावे लागेल. जे sharad pawar आपली भूमिका स्पष्ट न करता परस्पर असे सुसाईड बॉम्ब जरांगेसारखे या maharashtra त वापरतात, याचं दुर्दैव आहे.
एक छोटासा ब्रेक, पुन्हा एकदा पाहत रहा ABP Majha.